केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
Beed जिल्ह्यातील गेवराई शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक उभारण्याची मागणी कित्येकदा करण्यात आली आहे. मात्र शासन त्यासाठी पुढाकार घेत नसल्याने बीड शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याचा इशारा यापूर्वी देण्यात आला होता. इशाऱ्यानुसार ९ ऑगस्ट पासून बेमुदत धरणे आंदोलनचे निवेदन बीडच्या निवासी उपजिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील विविध संघटनांचे पदाधिकारी, शिवसंग्रामचे ज्येष्ठ सुहास पाटील, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीचे सचिव कैलास माने, उपाध्यक्ष श्यामराव गायकवाड, शिवसंग्रामच्या बीड जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा मनीषाताई कुपकर, जिजाऊ ब्रिगेडच्या ज्योतिताई आजबे, सपना राऊत, शिवप्रेमी मावळ्यांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. आमचे प्रतिनिधी शर्मिला शेळकेंसह असलम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.